नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 22, 23 आणि 24 जानेवारी या 3 दिवशीचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, केंद्रीय राखीव पोलीस दलाचे महासंचालक कोण बनले आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ज्ञानेंद्र प्रताप सिंग. जानेवारी 2025 मध्ये ज्ञानेंद्र प्रताप सिंग यांची केंद्रीय राखीव पोलीस दलाचे महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर त्यांनी वितुल कुमार यांची जागा घेतलेली आहे. ज्ञानेंद्र प्रताप सिंग हे आसाम मेघालय केडरचे 1991च्या बॅचचे भारतीय पोलीस सेवा अधिकारी म्हणजेच IPS अधिकारी आहेत. ते 30 नोव्हेंबर 2027 रोजी सेवानिवृत्त होईपर्यंत CRPFचे महासंचालक म्हणून कार्यरत राहतील. त्यांनी आसाम पोलीस तसेच SPG आणि NIA या दोन्ही केंद्रीय पोलीस दलांमध्ये काम केलेले आहे. CRPFची 27 जुलै 1939 रोजी क्राऊन रिप्रेझेंटेटिव्ह पोलीस या नावाने स्थापना करण्यात आली. तर 1949 मध्ये नाव बदलून केंद्रीय राखीव पोलीस दल असे करण्यात आले. CRPF ही भारताचे सशस्त्र पोलीस दल आहे. तर जानेवारी 2025 मध्ये ज्ञानेंद्र प्रताप सिंग यांची CRPFचे महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, विजय हजारे ट्रॉफी 2024-25 कोणी जिंकली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कर्नाटक संघाने. विजय हजारे ट्रॉफी 2024-25 कर्नाटक संघाने जिंकलेली आहे. तर 2024-25ची ही 32वी आवृत्ती आहे. कर्नाटकने विदर्भावर 36 धावांनी विजय मिळवत विजय हजारे ट्रॉफी जिंकलेली आहे. कर्नाटक संघाने विजय हजारे ट्रॉफी ही पाचव्यांदा जिंकलेली आहे. विजय हजारे ट्रॉफीचा अंतिम सामना वडोदरा येथील कोटंबी स्टेडियमवर पार पडला. 2013-14च्या मोसमात कर्नाटकने पहिल्यांदा ही स्पर्धा जिंकलेली होती. विजय हजारे ट्रॉफी, ज्याला रणजी वन डे ट्रॉफी म्हणून ओळखले जाते, तर विजय हजारे ट्रॉफी 2002 ते 3 मध्ये नाव देण्यात आलेले आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच BCCI याचे आयोजन केलेले आहे. प्रसिद्ध भारतीय क्रिकेटपटू विजय हजारे यांच्या नावावरून हे नाव देण्यात आलेले आहे. तर विजय हजारे ट्रॉफी 2024-25चा विजेता संघ ठरलेला आहे कर्नाटक संघ आणि उपविजेता संघ ठरलेला आहे विदर्भ हा संघ. नेक्स्ट आहे, महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, दिनेश टी वाघमारे. जानेवारी 2025 मध्ये वरिष्ठ IAS अधिकारी दिनेश टी वाघमारे यांची महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ते 1994च्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. त्यांचा कार्यकाळ 20 जानेवारी 2025 रोजी किंवा त्यांनी पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून पुढील 5 वर्षांसाठी असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे संचालन, मतदार यादी तयार करण्याचे देखरेख, दिशा आणि नियंत्रण यावर देखरेख करणार आहेत. यामध्ये जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, ग्रामपंचायती, महानगरपालिका आणि नगर परिषदांचा समावेश आहे. यापूर्वी त्यांनी वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाचे प्रधान सचिव म्हणून काम केले आहे. तसेच रोजगार हमी योजनेचा अतिरिक्त कार्यभारही सांभाळलेला आहे. तर जानेवारी 2025 मध्ये दिनेश टी वाघमारे यांची महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे.
नेक्स्ट आहे, व्हर्जिन कोकोनट ऑइल कोठे तयार केले जाते, ज्याला अलीकडे GI tag देण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अंदमान आणि निकोबार. जानेवारी 2025मध्ये अंदमान आणि निकोबार बेटांच्या व्हर्जिन नारळ तेलाला GI tag देण्यात आलेला आहे. व्हर्जिन नारळ तेल अतिनील किरणांसारख्या निसर्गाच्या तणावाशी लढण्यास मदत करते आणि त्वचेचे प्रदूषणापासून संरक्षण करते. व्हर्जिन नारळाच्या तेलामध्ये अँटीमायक्रोबियल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. अंदमान आणि निकोबार बेटांमधील महिला बचत गटांद्वारे त्याची निर्मिती केली जात आहे. नेक्स्ट आहे, आफ्रिकन खंडातील कोणता देश ब्रिक्सचा 9वा अधिकृत भागीदार देश बनला आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नायजेरिया हा देश. जानेवारी 2025मध्ये नायजेरिया हा ब्रिक्सचा अधिकृत भागीदार देश बनलेला आहे. Belarus, Bolivia, Cuba, Kazakhstan, Malaysia, Thailand, Uganda आणि उझबेकिस्तान हे ब्रिक्सचे 8 भागीदार देश आहेत आणि 9वा देश बनलेला आहे नायजेरिया हा देश. ब्रिक्समध्ये एक भागीदार देश म्हणजे राष्ट्रीय किंवा संघटना ज्यांना शिखर परिषदेच्या मंत्रिस्तरीय बैठकांना उपस्थित राहण्यासाठी आमंत्रित केले जाते किंवा इतर संयुक्त उपक्रमांमध्ये सहभागी होता येते, परंतु सदस्यत्वाचा दर्जा किंवा औपचारिक निर्णय घेण्याचा अधिकार नसतो. नायजेरिया हा जगातील 6वा सर्वात जास्त लोकसंख्या असणारा देश आहे. तसेच आफ्रिकेतील तो चौथा सर्वात मोठी अर्थव्यवस्था असलेलाही देश आहे. नेक्स्ट आहे, अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून कोणी शपथ घेतली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डोनाल्ड ट्रम्प. अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी शपथ घेतली आहे. डोनाल्ड ट्रम्प दुसऱ्यांदा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत, तर पहिल्यांदा ते 2017मध्ये राष्ट्राध्यक्ष बनलेले होते. अमेरिकेचे मुख्य न्यायाधीश जॉन रॉबर्ट्स यांनी डोनाल्ड ट्रम्प यांना शपथ दिली. अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance यांनीही पदाची शपथ घेतलेली आहे. JD Vance यांची 50वे उपाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. नेक्स्ट आहे, फिडे बुद्धिबळ विश्वचषक 2025चे आयोजन कोणता देश करणार आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भारत हा देश. भारत 31 ऑक्टोबर ते 27 नोव्हेंबर 2025 या कालावधीत फिडे बुद्धिबळ विश्वचषक 2025चे यजमानपद भूषवणार आहे. अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ही घोषणा केलेली आहे. नेक्स्ट आहे, जागतिक आर्थिक मंचाची 55वी वार्षिक बैठक कोठे आयोजित करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, दावोस, स्वित्झर्लंड. 55वी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची वार्षिक बैठक दावोस, स्वित्झर्लंड येथे आयोजित करण्यात आली. ही बैठक 20 ते 24 जानेवारी दरम्यान पार पडली. या कार्यक्रमात भारताचे सर्वसमावेशक वाढ आणि डिजिटल क्रांतीचे मॉडेल अधोरेखित केले जाईल. भारतीय शिष्टमंडळाचे नेतृत्व माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांच्यासह जलशक्ती मंत्री CR Patil, नागरी विमान वाहतूक मंत्री के राममोहन नायडू, अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री चिराग पासवान आणि कौशल्य विकास आणि उद्योजकता राज्यमंत्री जयंत चौधरी यांनी केलेली आहे. WEF ही एक आंतरराष्ट्रीय नानफा संस्था आहे. ही संस्था व्यवसाय, राजकारण, पर्यावरण, हवामान बदल अशा विषयांवर चर्चा करते. तर याची स्थापना 24 जानेवारी 1971 रोजी झाली आणि मुख्यालय हे स्वित्झर्लंड येथील जिनिव्हा या ठिकाणी आहे.
नेक्स्ट आहे, महाराष्ट्र शासनाने भोन येथील स्तूप राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, बुलढाणा जिल्ह्यामध्ये. जानेवारी 2025मध्ये महाराष्ट्र शासनाने भोन येथील स्तूप राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. हे ठिकाण बुलढाणा जिल्ह्यात आहे. महाराष्ट्र शासनाचे पुरातत्व खाते महाराष्ट्रातील काही ऐतिहासिक वास्तू, इमारती, स्मारके आणि जागा संरक्षित करते. या ठिकाणांना महाराष्ट्रातील राज्य संरक्षित स्मारके म्हणतात. भारत सरकारने काही ऐतिहासिक वस्तू, इमारती, स्मारके आणि जागा संरक्षित केले आहेत, तर या ठिकाणांना राष्ट्रीय संरक्षित स्मारके म्हणतात. म्हणजे राज्याने परमिशन दिली तर राज्य संरक्षित स्मारके आणि केंद्राने किंवा भारत सरकारने मान्यता दिली तर त्याला राष्ट्रीय संरक्षित स्मारके असे म्हटले जाते. नेक्स्ट आहे, खेलो इंडिया हिवाळी खेळ 2025 कोठे आयोजित करण्यात आले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1 आणि 2 पर्याय बरोबर आहेत, म्हणजे लडाख आणि जम्मू आणि काश्मीर. खेलो इंडिया हिवाळी खेळ 2025ची सुरुवात 23 जानेवारी 2025 रोजी लेह लडाख येथे झालेली आहे. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेची 5वी आवृत्ती आहे. या खेळांचा उद्घाटन सोहळा आयकॉनिक NDA स्टेडियमवर झाला. लडाखमधील पहिला टप्पा 23 जानेवारी ते 27 जानेवारी 2025 पर्यंत चालेल आणि दुसरा टप्पा जम्मू आणि काश्मीरमध्ये 22 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी 2025 या कालावधीत होणार आहे. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय पर्यटन दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 25 जानेवारी रोजी. राष्ट्रीय पर्यटन दिवस दरवर्षी 25 जानेवारी रोजी साजरा केला जातो. याचा उद्देश भारताच्या पर्यटन उद्योगाला प्रोत्साहन देणे आणि देशातील अनेक पर्यटन स्थळांना जागतिक ओळख मिळवून देणे हा आहे. या दिवशी भारतीय पर्यटन मंत्रालयाची स्थापना झालेली आहे. नेक्स्ट आहे, जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन इंजिन कोणत्या देशाने विकसित केले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारत देशाने. जानेवारी 2025मध्ये भारताने जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन इंजिन विकसित केलेले आहे. भारतीय रेल्वेने विकसित केलेले हायड्रोजन इंधनावर चालणारे ट्रेन इंजिन या श्रेणीतील सर्वात शक्तिशाली आहे. भारतीय हायड्रोजन ट्रेन इंजिनचे उत्पादन 1200 अश्वशक्ती एवढे आहे. या इंजिनची पहिली ट्रायल रन हरियाणातील जिंद सोनीपत मार्गावर नियोजित आहे. जगातील जर्मनी, फ्रान्स, स्वीडन आणि चीन या 4 देशांमध्ये हायड्रोजनवर चालणाऱ्या ट्रेन आहेत. या ट्रेन इंजिनचे आउटपुट 500 ते 600 हॉर्स पॉवर एवढे आहे. तर आता जे भारतात विकसित करण्यात आलेले आहे त्याची क्षमता किती आहे? तर 1200 अश्वशक्ती म्हणजे हॉर्स पॉवर एवढी आहे. या इंजिनमध्ये स्वदेशी तंत्रज्ञान वापरण्यात आलेले आहे. भारतातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन तमिळनाडूमधील इंटिग्रल कोच फॅक्टरीने विकसित केलेली आहे. नेक्स्ट आहे, नुकताच भारताचा अव्वल बुद्धिबळपटू कोण बनला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डी गुकेश. 23 जानेवारी 2025 रोजी डी गुकेश हा भारतातील अव्वल बुद्धिबळपटू बनलेला आहे. त्यांनी अर्जुन एरिगेसीला नवीनतम फिडे क्रमवारीत मागे टाकले आहे. 18 वर्षीय बुद्धिबळपटू डी गुकेश आता 2784 गुणांसह जागतिक स्तरावर चौथ्या क्रमांकावर आहे. टाटा स्टील बुद्धिबळ स्पर्धेत वर्ल्ड चॅम्पियन डी गुकेशची उत्कृष्ट कामगिरी कायम आहे. यामध्ये त्याने जर्मनीच्या विसेंट किमरचा पराभव केलेला आहे.
नेक्स्ट आहे, दरवर्षी राष्ट्रीय बालिका दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 24 जानेवारी. भारतात दरवर्षी 24 जानेवारीला राष्ट्रीय बालिका दिन साजरा केला जातो. हा दिवस मुलींच्या हक्कांचा प्रचार आणि सर्वांगीण विकास करण्यासाठी समर्पित आहे. मुलींचे आरोग्य, शिक्षण आणि सुरक्षितता यावर लक्ष केंद्रित करणे हा त्याचा मुख्य उद्देश आहे. 2025ची थीम आहे उत्तम भविष्यासाठी मुलींना प्रेरणा देणारी आहे. नेक्स्ट आहे, 2025ची तिसरी राष्ट्रीय खाण मंत्री परिषद कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ओडिसा. 20 आणि 21 जानेवारी 2025 रोजी तिसरी राष्ट्रीय खाण मंत्र्यांची परिषद ओडिसातील कोणार्क येथे झाली. ही परिषद विकसित भारत 2047च्या विजनला अनुसरून आहे. केंद्र आणि ओडिसा सरकारच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह 11हून अधिक राज्यांचे खाणमंत्री या बैठकीला उपस्थित होते. खाण क्षेत्रातील महत्त्वाच्या धोरणांवर चर्चा करण्यासाठी एक मंच प्रदान करणे हा यामागील उद्देश आहे. नेक्स्ट आहे, गेट्स केम्ब्रिज इम्पॅक्ट प्राइज 2025च्या 25व्या वर्धापन दिनात किती विजेत्यांना सन्मानित करण्यात आले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 8 विजेत्यांना. गेट्स केम्ब्रिज इम्पॅक्ट प्राइज 2025च्या 25व्या वर्धापन दिनात 8 विजेत्यांना सन्मानित करण्यात आले. प्रोफेसर उर्वशी सिन्हा रमन रिसर्च इन्स्टिट्यूटमधील लाईट अँड मॅटर फिजिक्सच्या फॅकल्टी सदस्य आहेत. तर यांना Bill and Melinda Gates Foundation Cambridge UKद्वारे gets Cambridge impact पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले आहे. प्रोफेसर सिन्हा हे गेट्स केम्ब्रिज इम्पॅक्ट प्राइजच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त 8 विजेत्यांपैकी एक आहेत. नेक्स्ट आहे, दावोस येथील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम 2025मध्ये महाराष्ट्राने किती किमतीचे सामंजस्य करार केले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 6.25 लाख कोटी रुपये. दावोस येथील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम 2025मध्ये महाराष्ट्र सरकारने 2 दिवसात 6.25 लाख कोटी म्हणजेच सुमारे 750 अब्ज डॉलर एवढ्या किमतीच्या सामंजस्य करारावर स्वाक्षरी केलेली आहे. राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारणे आणि राज्यात जागतिक गुंतवणूक आकर्षित करणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. महाराष्ट्राने पोलाद, अक्षय ऊर्जा, पायाभूत सुविधा, सिमेंट इत्यादी गुंतवणुकीसाठी JSW समूहासोबत केलेल्या 3 लाख कोटींच्या सामंजस्य करारासह 6.25 लाख कोटींच्या सामंजस्य करारावर स्वाक्षरी केलेल्या आहेत. या सामंजस्य करारामुळे 90,000हून अधिक रोजगार निर्माण होण्याची अपेक्षा आहे. नेक्स्ट आहे, विधानसभेत सलग 9 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आमदार कालिदास कोळंबकर यांचा वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियामध्ये नोंद करण्यात आली आहे. ते कोणत्या मतदारसंघातून निवडून आले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वडाळा मतदारसंघातून. वडाळ्याचे विधानसभेचे सदस्य आमदार कालिदास कोळंबकर यांची महाराष्ट्र विधानसभेतील एका महानगर मतदारसंघातून सलग सर्वाधिक वेळा विजयी झाल्याबद्दल स्थानिक records book of India world record बुकमध्ये नाव नोंदवले गेले आहे. भारतीय जनता पक्षाचे असलेले कोळंबकर नुकत्याच झालेल्या निवडणुकीत 9व्यांदा या मतदारसंघातून विजयी झाले. ते 1990 पासून वडाळ्याचे प्रतिनिधित्व करत आहेत. त्यांनी राज्य सरकारमध्ये मंत्री म्हणून काम केलेले आहे.
कोळंबकर हे भारतीय महानगरातून सलग सर्वाधिक विधानसभा निवडणुका जिंकणारे पहिले आमदार ठरलेले आहेत. ते बघा, सलग 9 वेळा निवडून आलेले आहेत. World Record Book of India ही भारत आधारित संस्था आहे, जी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय जागतिक विक्रमांच्या प्रमाणीकरणाद्वारे विविध क्षेत्रातील अपवादात्मक कामगिरी ओळखते आणि त्यांचा सन्मान करते. नेक्स्ट आहे, लखनौ सुपर जायंट्सचा नवा कर्णधार कोणाला बनवण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ऋषभ पंत. ऋषभ पंतला लखनौ सुपर जायंट्सचा नवा कर्णधार बनवण्यात आले आहे. ऋषभ पंत हा IPLच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू ठरलेला आहे. त्याला लखनौ सुपर जायंट्सने 2025साठी 27 कोटी रुपयांना खरेदी केलेली आहे. नेक्स्ट आहे, 27वी इंटरनॅशनल ग्लास काँग्रेस 2025 कोठे आयोजित करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कोलकाता या ठिकाणी. केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी कोलकाता येथील विश्व बांगला कन्व्हेन्शन सेंटर येथे 27व्या आंतरराष्ट्रीय काँग्रेस ऑन ग्लास 2025चे उद्घाटन केले. याचे आयोजन 20 ते 24 जानेवारी 2025 दरम्यान करण्यात आले. यात जगभरातील आघाडीचे संशोधक, शास्त्रज्ञ आणि काच उद्योगातील व्यावसायिक सहभागी झाले. या काँग्रेसचे उद्दिष्ट काच उद्योगाची वाढ, नवकल्पना आणि संशोधनाला चालना देणे हा आहे. दर 3 वर्षांनी आंतरराष्ट्रीय ग्लास काँग्रेस आयोजित केली जाते. नेक्स्ट आहे, 22 जानेवारी 2025 रोजी बेटी बचाव बेटी पढाओ योजनेला किती वर्ष पूर्ण झाले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 10 वर्ष. 22 जानेवारी 2025 रोजी बेटी बचाव बेटी पढाओ योजनेला 10 वर्षे पूर्ण झालेली आहेत. केंद्र सरकार बेटी बचाव बेटी पढाओ योजनेचा 10वा वर्धापन दिन साजरा करत आहे. बेटी बचाव बेटी पढाओ योजना 22 जानेवारी 2015 रोजी पानिपत, हरियाणा येथे सुरू केली होती. तर बेटी बचाव बेटी पढाओ योजना घटते बाललिंग गुणोत्तर आणि महिला सक्षमीकरणाशी संबंधित समस्यांचे निराकरण करते. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणता देश जगातील 7व्या क्रमांकाचा कॉफी उत्पादक देश बनला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारत हा देश. भारत आता जगातील 7व्या क्रमांकाचा कॉफी उत्पादक देश ठरला आहे. गेल्या आर्थिक वर्षात भारताची कॉफी निर्यात 1.29 अब्ज डॉलर एवढी झालेली आहे. जगातील टॉप 5 कॉफी उत्पादक देश बघा कोणते आहेत? ब्राझील, व्हिएतनाम, कोलंबिया, इंडोनेशिया आणि इथिओपिया. भारतातील सर्वात जास्त कॉफी उत्पादक कर्नाटक आहे, त्यानंतर केरळ आणि तमिळनाडूचा क्रमांक लागतो. नेक्स्ट आहे, खो खो विश्वचषक 2025 मध्ये पुरुष गटात कोण विजेता ठरला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, भारत हा देश. तर खो खो विश्वचषक स्पर्धेची पहिली आवृत्ती 2025 मध्ये आयोजित करण्यात आली. विश्वचषक 13 ते 19 जानेवारी 2025 दरम्यान नवी दिल्ली, भारत येथे इंदिरा गांधी मैदानावर आयोजित करण्यात आला होता. या स्पर्धेचे आयोजन भारताचे खो खो फेडरेशन आणि आंतरराष्ट्रीय खो खो महासंघाने केले होते. या स्पर्धेत 20 पुरुष आणि 19 महिला संघासह 6 खंडातील 23 देश सहभागी झाले होते. म्हणजेच पुरुष संघ 20 आणि महिला संघ 19. प्रत्येक संघात 15 खेळाडू, एक प्रशिक्षक, एक व्यवस्थापक आणि आंतरराष्ट्रीय तांत्रिक अधिकारी यांचा समावेश होता. तर पुरुष विजेता ठरलेला आहे भारत संघ, उपविजेता ठरलेला आहे नेपाळ हा संघ. आणि सामन्यातील पुरस्कार कोणते देण्यात आलेले आहेत बघा. सामन्यातील सर्वोत्तम आक्रमक खेळाडू सुयश गार्जेट भारत, भारतातील सामन्यातील सर्वोत्तम बचावपटू रोहित वर्मा, नेपाळ. सामनावीर ठरलेला आहे मेहुल, हा भारताचा खेळाडू आहे. सर्वाधिक स्कोअर केलेला आहे नेपाळने, 524 पॉईंट्स केलेले आहेत एकूण पूर्ण विश्वचषकामध्ये. नेक्स्ट आहे, खो खो विश्वचषक 2025मध्ये महिला कोण विजेता, महिला संघ कोणता विजेता ठरला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भारत हा देश. महिला विजेते ठरलेले आहेत भारत. उपविजेता ठरला आहे नेपाळ हा संघ. सामन्यातील सर्वोत्कृष्ट आक्रमणकार अंशु कुमारी, भारताचे खेळाडू. सामन्यातील सर्वोत्कृष्ट बचावपटू मनमती धानीला, नेपाळ. सर्वोत्कृष्ट खेळाडू चैत्रा बिला, भारत. आणि सर्वाधिक स्कोअर केलेला आहे भारताच्या संघाने, 628 पॉईंट केलेले आहेत. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याने सिंगापूरमधील 8 संस्थांशी सामंजस्य करार केले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, ओडिसा राज्याने. जानेवारी 2025मध्ये ओडिसा सरकार आणि सिंगापूर संस्थांनी 8 सामंजस्य करारावर स्वाक्षरी केले आहेत. कौशल्य विकास, हरित ऊर्जा आणि उद्यान विकासाचा समावेश असलेल्या विविध औद्योगिक क्षेत्रासाठी हे सामंजस्य करार करण्यात आले आहेत. भुवनेश्वरमध्ये ओडिसाचे मुख्यमंत्री मोहनचरण माझी आणि सिंगापूरचे अध्यक्ष थर्मन शनमुगरत्नम उपस्थित असताना सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, पाकिस्तानी उपग्रह PRSC EO-1 कोणत्या देशाच्या मदतीने अवकाशात सोडण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, चीन या देशाच्या मदतीने. जानेवारी 2025मध्ये चीनने लाँग मार्च 20 रॉकेट वापरून पाकिस्तानच्या PRSC EO-1 उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केले आहे. हा उपग्रह प्रक्षेपित करण्यासाठी चीनने लाँग मार्च 2D रॉकेटचा वापर केला. या उपग्रहामुळे नैसर्गिक संसाधनांचे निरीक्षण आणि व्यवस्थापन करण्यास मदत होईल. पाकिस्तानच्या अंतराळ आणि उच्च वातावरण संशोधन आयोगाने सुपार्को हा उपग्रह तयार केला आहे. हा उपग्रह पृथ्वीच्या पृष्ठभागाचा डेटा आणि प्रतिमा गोळा करेल. नेक्स्ट आहे, त्रिपुरा, मणिपूर आणि मेघालय राज्य त्यांचा स्थापना दिवस कधी साजरा करतात? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 21 जानेवारी रोजी. दरवर्षी 21 जानेवारी रोजी त्रिपुरा, मणिपूर आणि मेघालय राज्ये त्यांचा स्थापना दिवस साजरा करतात. 21 जानेवारी 1972 रोजी त्रिपुरा, मणिपूर आणि मेघालय ही राज्ये ईशान्य क्षेत्र पुनर्रचना कायदा 1971 अंतर्गत पूर्ण राज्य बनलेली आहेत. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने जन्मसिद्ध नागरिकत्व रद्द करण्याची घोषणा केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अमेरिका या देशाने. 20 जानेवारी 2025 रोजी डोनाल्ड ट्रम्प यांनी कॅपिटल हिल येथील अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली. शपथ घेतल्यानंतर अवघ्या 6 तासात त्यांनी बिडेनचे 78 निर्णय उलटवलेले आहेत. या निर्णयामध्ये जन्मसिद्ध नागरिकत्व रद्द करण्याची घोषणा केलेली आहे. नेक्स्ट आहे, इंटरनेट गव्हर्नन्स इंटर्नशिप आणि क्षमता निर्माण योजना कोणी जाहीर केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, National Internet Exchange of India.
जानेवारी 2025मध्ये नॅशनल इंटरनेट एक्सचेंज ऑफ इंडियाद्वारे इंटरनेट गव्हर्नन्स इंटर्नशिप आणि कॅपॅसिटी बिल्डिंग योजनेची घोषणा करण्यात आली आहे. कार्यक्रमाचा शुभारंभ भारत सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाचे सचिव आणि निक्सीचे अध्यक्ष एस कृष्णन यांनी केला. भारतीय नागरिकांमध्ये इंटरनेट गव्हर्नन्सबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि कौशल्य विकसित करणे हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. कार्यक्रम दोन समांतर ट्रॅकसह द्विवार्षिक इंटर्नशिप ऑफर करतो, 6 महिन्यांचा कार्यक्रम आणि 3 महिन्यांचा कार्यक्रम. इंटर्न्सना दरमहा 20,000 रुपये निश्चित स्टायपेंड प्रदान केले जाईल. 19 जून 2003 रोजी स्थापन झालेली निक्सी ही भारत सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अधिपत्याखालील एक ना नफा कंपनी आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्य मंत्रिमंडळाने समान नागरी संहिता नियमांना मंजुरी दिली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, उत्तराखंड. 20 जानेवारी 2025 रोजी उत्तराखंड मंत्रिमंडळाने समान नागरी संहिता नियमांना मंजुरी दिली आहे. उत्तराखंडमध्ये लवकरच समान नागरी संहिता लागू होऊ शकते. उत्तराखंडमध्ये समान नागरी संहितेसाठी कायदा करण्यात आलेला आहे. समान नागरी संहितेसाठी कायदा करणारे उत्तराखंड हे पहिले राज्य असणार आहे. पोर्तुगीज सरकारने गोव्यात समान नागरी संहिता लागू केली होती. एक समान नागरी संहिता म्हणजेच भारतातील सर्व नागरिकांना लागू होणारा एक समान कायदा. हा कायदा धर्म, धर्माचे लिंग, लिंग काही असले तरी लागू होतो. समान नागरी संहितेअंतर्गत विवाह, घटस्फोट, दत्तक, उत्तराधिकार आणि मालमत्ता या संबंधित सर्व धार्मिक समुदायांसाठी समान कायदा असणार आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने टिकटॉकवर बंदी घातली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अमेरिका या देशाने. जानेवारी 2025मध्ये अमेरिकेने टिकटॉकवर बंदी घातली आहे. युनायटेड स्टेट्समधील लाखो टिकटॉक वापरकर्ते यापुढे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ पाहू शकणार नाहीत. टिकटॉक एक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे. नेक्स्ट आहे, 20व्या टाटा मुंबई मॅरेथॉन 2025च्या एलिट शर्यतीत बरहान टेस्पेने पुरुष गटात विजेतेपद पटकावले आहे. तो कोणत्या देशाचा आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, इरिट्रिया. जानेवारी 2025मध्ये मुंबई येथे 20व्या टाटा मुंबई मॅरेथॉन 2025चे आयोजन करण्यात आले. या एलिट शर्यतीत इरिट्रियाच्या बेरहेन टेस्पेने पुरुषांच्या एलिट शर्यतीत विजेतेपद पटकावले आहे, तर केनियाच्या जॉईस चेपकिमोई टेलीने महिलांच्या एलिट शर्यतीत बाजी मारलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे ही स्पर्धा पार पडली. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशात असलेल्या सांस्कृतिक केंद्राचे नामकरण तिरुवल्लुवर सांस्कृतिक केंद्र असे करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, श्रीलंका. जानेवारी 2025मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रीलंकेतील जाफना येथील सांस्कृतिक केंद्राचे तिरुवल्लुवर सांस्कृतिक केंद्र असे नामकरण करण्यास पाठिंबा दर्शवलेला आहे. हे केंद्र भारताच्या मदतीने उभारण्यात आले आहे. हे भारत आणि श्रीलंका यांच्यातील मजबूत सांस्कृतिक, भाषिक, ऐतिहासिक आणि सभ्यता संबंध प्रतिबिंबित करते. नेक्स्ट आहे, अलीकडे चर्चेत असलेला पलामाऊ व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, झारखंड.
झारखंड वन विभाग पलामऊ व्याघ्र प्रकल्पात कमी होत चाललेल्या बायसनचे पुनरुज्जीवन करण्याचा विचार करत आहे. भारतीय बायसन किंवा गौर ही भारतात आढळणारी वन्यगुरांची सर्वात मोठी प्रजाती आहे. भारतात बायसन पश्चिम घाटात मुबलक प्रमाणात आढळतात. हा व्याघ्र प्रकल्प भारत सरकारने 1974मध्ये प्रोजेक्ट टायगर अंतर्गत विकसित केला होता. हे झारखंडच्या छोटा नागपूर पठारावर लातेहार जिल्ह्यात आहे. हा बेतला राष्ट्रीय उद्यानाचा एक भाग आहे. त्याचे एकूण क्षेत्रफळ 1014 चौरस किलोमीटर एवढे आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याच्या टपाल खात्याने आर्टिफिशियल इंटेलिजन्स सेवा सुरू केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बिहार. जानेवारी 2025मध्ये बिहार टपाल विभागाने सेवेत आर्टिफिशियल इंटेलिजन्स सुरू केले आहे. बिहार टपाल विभाग पार्सल डिलिव्हरी, बुकिंग, लॉजिस्टिक सेवा यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करेल. त्याची प्रायोगिक चाचणी सध्या सुरू आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ऑनलाईन आर्थिक फसवणुकीची तक्रार करण्यासाठी कोणते ॲप दूरसंचार विभागाने लॉन्च केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, संचार साथी. 17 जानेवारी 2025 रोजी मध्यवर्ती दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी संचार साथी मोबाईल ॲप आणि नॅशनल ब्रॉडबँड IN 2.0 launch केले आहे. संचार साथी ॲटो दूरसंचार सुरक्षा मजबूत करण्यासाठी आणि हे सक्षम करण्यासाठी डिझाईन तयार करण्यासाठी वापरकर्ता अनुकूल प्लॅटफॉर्म आहे. राष्ट्रीय ब्रॉडबँड ज्ञान 2.0 हे NBM 1.0च्या यशावर आधारित आहे, ज्या अंतर्गत सुमारे 8 लाख स्थापित केले गेले. NBM 2.0 ही 2030पर्यंत 2,70,000 गावांमध्ये ऑप्टिकल फायबर कनेक्टिव्हिटी विस्तारित करेल. ब्रॉडबँडचा वेग राष्ट्रीय सरासरी 100 Mbps पर्यंत वाढवेल आणि 2030पर्यंत मोबाईल टॉवरसाठी 30% शाश्वत ऊर्जा वापरेल. DBN अनुदानित 4G mobile साईट्सवर इन्फ्रा सर्कल रोमिंग उद्दिष्ट ग्रामीण आणि दुर्गम संपर्क कनेक्टिव्हिटी विकास आहे. हा उपक्रम विविध दूरसंचार सेवा प्रदात्यांच्या ग्राहकांना समान DBN अनुदानित टावर वापरण्याची परवानगी देते. BSNL, Airtel आणि रिलायन्स या प्रमुख TSP विद्यमान सहभागी आहेत. नेक्स्ट आहे, मार्को रुबिओ कोणत्या देशाचे परराष्ट्रमंत्री झाले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अमेरिका. जानेवारी 2025मध्ये मार्को रुबिओ यांना ट्रम्प प्रशासनात परराष्ट्रमंत्री बनवण्यात आले आहे. ते फ्लोरिडाचे अमेरिकन सिनेटर आहेत. मार्को रुबिओ हा क्युबनमध्ये जन्मलेला अमेरिकन नागरिक आहे. नेक्स्ट आहे, प्लॅस्टिक मुक्त महाकुंभासाठी एक थाळी एक पिशवी मोहीम कोठे सुरू करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, प्रयागराज. जानेवारी 2025मध्ये प्लॅस्टिक मुक्त महाकुंभासाठी एक थाळी एक पिशवी मोहीम सुरू करण्यात आली आहे. प्लॅस्टिक पिशवी आणि डिस्पोजेबल वस्तूंच्या जागी इतर साहित्य आणण्यासाठी ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. प्लॅस्टिक मुक्त महाकुंभ करण्यासाठी कापडी पिशव्या, स्टील प्लेट्स, ग्लासेसचे वाटप महाकुंभात करण्यात येत आहे. या उपक्रमाचे नेतृत्व राष्ट्रीय स्वयंसेवक संघ करत आहे. फूड स्टँड आणि कम्युनल किचनमध्ये एकेरी वापरल्या जाणाऱ्या प्लॅस्टिकची जागा घेण्यासाठी 2 लक्षांहून अधिक स्टील प्लेट्स आणि ग्लासेस गोळा करण्यात आलेले आहेत.
नेक्स्ट आहे, भारताच्या फलंदाजी प्रशिक्षकपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सितांशु कोटक. जानेवारी 2025मध्ये सौराष्ट्र संघाचे माजी फलंदाज सितांशु कोटक यांची भारताचे फलंदाजी प्रशिक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. यापूर्वी ते भारत अ संघाचे मुख्य प्रशिक्षक होते. त्यांच्या देखरेखीखाली भारत अ संघाने गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये ऑस्ट्रेलियाचा दौरा केला होता. याशिवाय राहुल द्रविडच्या अनुपस्थितीत ऑगस्ट 2023मध्ये आयर्लंडला गेलेल्या भारतीय संघाचे ते मुख्य प्रशिक्षक होते. नेक्स्ट आहे, भारत आणि कोणत्या देशात सायबर गुन्ह्यांच्या तपासावर एक सामंजस्य करार करण्यात आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अमेरिका. जानेवारी 2025मध्ये सायबर धोक्याची गुप्तचर माहिती आणि गुन्हेगारी तपासात डिजिटल फॉरेन्सिक यावर सहकार्य आणि माहितीची देवाणघेवाण वाढवण्यासाठी भारत आणि USA म्हणजेच अमेरिका यांच्यात सामंजस्य करार झालेला आहे. युनायटेड स्टेट्समधील भारताचे राजदूत विनय क्वात्रा आणि होमलँड सिक्युरिटीच्या कार्यवाहक United States deputy secretary Christy कॅनेगोला यांनी या सामंजस्य करारावर स्वाक्षरी केलेली आहे. हा सामंजस्य करार दोन्ही देशांच्या संबंधित एजन्सींना गुन्हेगारी तपासात सायबर धोक्याची बुद्धिमत्ता आणि डिजिटल फॉरेन्सिकच्या वापरासंदर्भात सहकार्य आणि प्रशिक्षणाची पातळी वाढवण्याची परवानगी देतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.